नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील सिद्धानंथ गावी चन्नप्पा माळी यांच्या शेतावर आलो आहोत. बघू शकता आपण यांचा प्लॉट आता 58 दिवसाचा झाला आहे. 18 सप्टेंबरला त्यांनी पहिली कटिंग घेतली होती ऑक्टोबरच्या गोडीवार छाटणीची. परंतु आता आपण बघतो या ठिकाणी एकसारखे मनी, एकसारखी साईज, त्याचप्रमाणे खूप चांगलं लस्टर आणि चमक आणि तसेच या ठिकाणी फ्लेक्झिबिलिटी सुद्धा खूप चांगली दिसत आहे. तर बघूया या ठिकाणी या शेतकऱ्यांनी काय नियोजन केले. तर सर्वप्रथम पहिले सांगू इच्छितो की या ठिकाणी विजापूर येथील कृषी संजीवनी ॲप कृष्णा कांडे सर यांचं मार्गदर्शन या प्लॉटला लाभलेलं आहे आणि हा खूप चांगला प्लॉट. तर हे आता आपण शेतकऱ्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांनी असे कसे नियोजन केले आणि इतका सुंदर असा प्लॉट या ठिकाणी तयार केला. नमस्कार सर, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगा की तुम्ही कशा प्रकारचे नियोजन केले होते, काय काय प्रोडक्ट वापरले होते, त्याबद्दल बोला.
नमस्कार. CPP Efficient CPP 13 दिवसाला एकदा यूज केला होता.
ओके, 13व्या दिवशी तुम्ही CPP use केला होता.
हां, आणि 35 डेजला एकदा यूज केला होता ते फॉरिंगमध्ये, ते काळ गळ होऊ दे ना म्हणून.
35 डेजला. ओके ओके ओके
नंतर ते काळ गोल आणि चमक आणण्यासाठी 45 डेला यूज केला होता.
45 डेजला काय काय यूज केलं होतं तुम्ही, कसा स्प्रे घेतला होता सांगा शेतकऱ्यांना.
हां, हे Size Fast 2 मिलीने घेतला होता.
ओके,
Efficient CPP एकराला 300 मिली घेतला होता.
300 मिली असा तुम्ही.
हां, हे GA मध्ये घालून मारलं होतं.
ओके, म्हणजे जे किती ppm घेतलात सर?
जे 500 लिटर पाण्याला 25.
ओके, 500 लिटर पाण्याला 25 ग्रॅम GA आणि त्याचप्रमाणे 2 ml Size Fast आणि 300 ml एकरी Efficient CPPU अशा प्रकारचा स्प्रे त्यांनी या ठिकाणी 45 दिवशी टाकला होता.
हां,
तर बघूया त्या ठिकाणी त्यांचं मत काय काय वाटतं सर तुम्हाला हे प्रोडक्ट फवारणी केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा मिळाला,
हे चांगला रिझल्ट आलाय.
काय दिसतं तुम्हाला, काय वाटलं, काय बदल झाला तुमच्या?
हे मालाचा चमक पण आलाय, ते गोलाकार पण आलाय, ते माल मऊ पण आहे, लय हार्ड पण नाही गड.
ओके, म्हणजे एकंदरीत बघता शेतकरी मित्रांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सगळ्यांना यूज करायला द्या, ते चांगला आहे प्रोडक्ट.
तर बघा या ठिकाणी संजीवनी कृषी ॲपद्वारे या ठिकाणी जवळजवळ 1500 प्लॉट स्वतः कृष्ण कांडे सर हे करत असतात ॲपमार्फत आणि खूप चांगले रिझल्ट त्यांनी या ठिकाणी दिसत आहे. तरी शेतकऱ्यांनी कृषी संजीवनी ॲप आणि त्याचप्रमाणे आपले आनंद ॲग्रोकेअरचे प्रोडक्ट या सर्व गोष्टींच्या बाबी लक्षात घेऊन निश्चितच त्याचा वापर करावा. धन्यवाद.